असा सर्जा. आता दोघांचा अवसान घेतला आणि तिसऱ्यानं मध्ये गाडी उडवून तयार गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सहा सुटला आणि सहा मध्ये तीन गाड्या पळतात आणि तीन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. आड्याल मायणीकर आहेत, त्याच्या पडेल्या साईडला मासुर्णीकर आहेत आणि त्याच्या पडेल्या कडेला गाडी पळते सदाशिवगड पनवेल छत्रपती संभाजीनगरकरांची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी होम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेठ फडके बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला स्वर्गीय पंढरीनाथ जगन फडके विगर पनवेल, शिवांतुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड आणि टायगर गुरुनाथ फडके विगर पनवेल यांचा या ठिकाणी परवाच्या ट्रॅक्टरचा मालक या ठिकाणी सर्जा पळाला आणि त्याच्याबरोबर मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी परवाच्या फॉर्च्युनरच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी लखन पळाला. लखन आणि सर्जाची गाडी सुंदर अशी गाडी पळवली. दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तिकरांनी गाडी सेमीसाठी पात्र.
वळा वळा गाडी क्रमांक सात वळा.
अहो तास सात आलेले.
सात मध्ये एकला पहिला.